महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून महिला विरोधात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. नुकतेच पुण्यातील स्वारगेट एसटी डेपोमधील शिवशाही एसटी बसमध्ये एका तरुणीवर अतिप्रसंगाचा धक्कादायक प्रकार घडला. या घटनेने संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली असतानाच आता केंद्रीय मंत्री raksha khadse यांच्या मुलीची छेडछाड झाल्याची घटना समोर आली आहे. ही घटना महाराष्ट्रातील महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आणणारी ठरली आहे. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. महाशिवरात्रीच्या निमित्ताने संत मुक्ताबाईंची यात्रा मुक्ताईनगर कोथळी गावात आयोजित करण्यात आली होती. या यात्रेत मोठ्या प्रमाणावर गर्दी जमा झाली. raksha khadse यांच्या मुलींनीही या यात्रेत सहभागी होण्याची इच्छा व्यक्त केली. मंत्री खडसे यांनी त्यांच्या मुलींना सुरक्षा रक्षक आणि इतर काही सहकाऱ्यांसोबत जाण्याचा सल्ला दिला, कारण गर्दीच्या ठिकाणी सुरक्षिततेची काळजी घेणे आवश्यक असते. यात्रेच्या ठिकाणी पोहोचताच काही टवाळखोर मुलांनी raksha khadse यांच्या मुलींचा पाठलाग सुरू केला. सुरुवातीला त्यांनी पाळण्याच्या शेजारी जाऊन बसण्याचा प्रयत्न केला. जेव्हा सुरक्षा रक्षकांनी त्यांना दुसऱ्या पाळण्यात बसवले तेव्हाही ही टोळकी त्यांच्या मागे गेली आणि त्रास देऊ लागली. एवढेच नव्हे तर त्यांनी सुरक्षा रक्षकालाही धक्काबुक्की केली आणि मुलींची छेड काढली. या संपूर्ण प्रकरणामुळे यात्रेतील सुरक्षेचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. या घटनेनंतर raksha khadse यांनी आक्रमक भूमिका घेतली आणि थेट पोलिसात तक्रार दाखल केली. या घटनेने महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा गाजू लागला आहे. सत्ता कोणाचीही असो, प्रशासनाने अशा घटनांवर तातडीने कठोर कारवाई केली पाहिजे, असे स्पष्ट मत त्यांनी मांडले. त्यांच्या मते जर पोलीस सुरक्षेच्या उपस्थितीतही असा प्रकार घडत असेल तर सामान्य महिलांच्या सुरक्षिततेबद्दल गंभीर प्रश्न निर्माण होतात. राज्यात संतापाची लाट असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणावर मोठा आरोप केला. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की आरोपी एका विशिष्ट राजकीय पक्षाचे आहेत आणि त्यामुळे या प्रकरणाचा वेगळ्या दृष्टिकोनातून तपास केला पाहिजे. अशा लोकांना माफी नाही, त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल, असे ते म्हणाले. या घटनेने राजकीय वातावरण तापले आहे. विरोधी पक्ष सरकारवर टीका करत आहे, तर फडणवीस सरकारने या प्रकरणात राजकीय हात असल्याचा संशय व्यक्त केला आहे. राज्यात महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर होत असतानाही राजकीय आरोप प्रत्यारोप अधिक तीव्र झाले आहेत. पोलिसांनी या प्रकरणात तातडीने गुन्हा दाखल केला असून काहींना अटकही करण्यात आली आहे. तरीही राज्यभरात संताप कायम आहे. पोलिसांनी सर्व आरोपींना पकडून कठोर शिक्षा दिली पाहिजे, अशी मागणी सर्वसामान्य जनतेकडून होत आहे. ही घटना केवळ एका मंत्र्याच्या मुलीची नसून संपूर्ण महाराष्ट्रातील महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न अधोरेखित करणारी आहे. जर एका केंद्रीय मंत्र्याच्या मुलीला असुरक्षित वाटत असेल तर सामान्य महिलांची स्थिती काय असेल हा विचार करायला लावणारा मुद्दा आहे. या घटनेनंतर सरकारवर मोठा दबाव वाढला आहे. महिलांच्या सुरक्षेसाठी आणखी कडक उपाययोजना राबवण्याची गरज निर्माण झाली आहे. महिलांनी निर्भयपणे जगावे हा संदेश देण्यासाठी केवळ राजकीय प्रतिक्रिया नव्हे तर ठोस कृती आवश्यक आहे. या घटनेने पुन्हा एकदा स्पष्ट केले आहे की महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न फक्त चर्चेचा विषय न राहता तो प्राधान्याने सोडवला पाहिजे. प्रशासन आणि पोलिसांनी या प्रकरणावर कठोर पावले उचलली नाहीत तर भविष्यात अशा घटनांमध्ये वाढ होण्याचा धोका आहे. महाराष्ट्रातील महिलांनी सुरक्षित वातावरणात जगावे हीच खरी परीक्षा सरकारसमोर आहे. या संदर्भातील घडामोडीसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.